हे क्या बोलते उसको?
सलंबो.
सलंबो.
सलंबोशी आम्ही आता कोलंबियाला चाललो.
कोलंबोला डायरेक्ट. मजा रे मजा. आधी अशी झाली पावरी, आधी अशी झाली पावरी. ह्यो बघा कसला वाटतं आकाश पाळणा, खतरनाक.
अरे मी चालवून
ए याला बसव का? अरे बारका पोरे येतो, मोठा दिसते पण तो बारका, याला बसव चल.
तो मोठा दिसतोय पण बारका आहे.
किती तिकीट आहे? तिकीट किती आहे? पन्नास म्हणजे साठ देईल, याला बसव.
ए, दस रुपए का बीस बीडी, दस रुपए का बीस बीडी, चला दिलाता हूँ.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर चाललोय जत्रेला, चाललोय nhava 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 गावात चाललोय जत्रेला. आणि मित्राचा बड्डे पण आहे गावान गावात. तर आता केक बिक घेताव, बड्डे करून डायरेक्ट आता न्हाव्यालाच जाताव जत्रेला. सोबत बघा पार्टनर कोण आहेत, बागेश आहे आणि आधी आहे. तर आता चाललोय केक घेवायला चाललोय बघा शॉपमध्ये.
ये थ्री ट्वेंटी फाइव का एक दो तीन.
ओ
जत्रेन
ओके ओमी ब्रो. चला आता केक बिक घेताव ना डायरेक्ट त्याच्या घरीच जाता होता. केक कापून आम्हाला जत्रेला पण जायचं आहे. चला आता भेटू डायरेक्ट घरीच भेटू आता डायरेक्ट. नको ना
ये क्या है? स्टिकर है क्या यार?
वॉलपेपर आहे, स्टिकर बघायला आलास.
वॉलपेपर है क्या? मस्त लग रहा है, मेरे ही दुकान में भी डालने के लिए.
यो जय यो पट.
ये यही डालने का, यही निकालो.
नहीं, खराब हो जाएगा, वो नहीं आएगा.
अरे ऐसे ही बोल रहे हो, मजाक कर रहे. ठीक आहे, केक बिक घेतला आता डायरेक्ट आता घरीच चाललोय. चला तर आता आलोय, ओमी भेटलेला आहे बघा आपल्याला. हॅपी बर्थडे बाबा.
Thank you.
चला आता केक बिक कापता मी, मित्र पण आला बघा. हा बघा आता कापून घेता मी. इथंच ठेव. हा बघा केक, हा आणलाय केक.
काल लोक इथे ब्लॉग बनवायचा म्हणून उजेर नाही का लोक नाही वाचा.
का ये चालू सा व्हिडिओ.
Happy
To you.
गुणी मुलगा, आखरीत राहणारा संस्कारी मुलगा मिळणं, ऐका ना, आमच्या घराला शोभणारा, परंपरेला धरून ठेवणारा मुलगा मिळणं हे प्रपंचाचं पाचवं सुख आहे, दुर्लभ गोष्ट आहे. आणि सहावं सुख, आपण जी विद्या शिकलो त्याच विद्येनं आपलं पोट भरून देणं हे प्रपंचाचं सहावं सुख आहे. त्याच्याद्वारे मिळवण्याचा प्रयत्न.
Birthday to you.
चला आता मित्रांनो निघतो आम्ही आता डायरेक्ट आता न्हाव्यालाच जात आहो. चल ओमी आता निघतो आम्ही, भेटो. चलो हवा, चलो हवा, भेटू.
चल बाबा, अ बाबा चल बाबा भेटू.
चला आता डायरेक्ट न्हाव्यालाच जाऊ. चला चल चल, जा जा जा.
चाललो गावांना व्हिडिओ.
चला आता. तर मित्रांनो आता आलोय डायरेक्ट जत्रेत आलोय, डायरेक्ट एंट्री मारली आताच, बघू शकता. सोबत बघा पार्टनर आपलं भाग्येश आजी आणि आणि भाग्येश आणि भाग्येशचे आत्याचा पोऱ्या पण आहे बघा या साईडला.
मी भाग्येश चंद्रकांत पाटील जितेश.
हे बघा एंट्री मारली.
आता जेवायला बसतो ना मी आयशी.
हे बघा आकाश पाळणा बघा कसलं आहे. चला आता आतमध्ये जाऊ आपण. चला
याचा नाव सूर्यवंशी पालना याचा
कोचा
बसतोय काय?
यान बसायचं आहे म्हणा गाडीन.
ए तीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस रुपये सवारी, तीस रुपये सवारी.
माझे तर पैसे नाही रे, मला फुकट बसवशील काय?
फुकट आम्ही कोणाला बसवत नाही,
मग चालेल, नको घे म्हणा बसू.
तुला बसीन.
बागेशचाच पालना आहे, बिंदास या, फ्री मध्ये आहे सगळा, फ्री मध्ये बिंदास या.
ह्यो माझा
हे उभं काय कसला आहे कसला नाही.
त्याला मीनीच बनवलाय, समजलं ना?
चला आता आपण आकाश पालना जाऊ बसायला.
याची प्राइस सांगलेली आहे तीस रुपये दोन फेरी.
हे बघा. चला आता आम्ही ब्रेक डान्स मध्ये चाललोय. सगळी बोलताना बोलतो चला जावाचं आहे बोलतो, नंतर जाऊ आकाश पालना, आधी ब्रेक डान्स मध्ये जाऊ. चला हे बघा,
आमचा स्पॉन्सर आहे ह्यो.
चल जाऊ, चल तिकीट काढ, ये घे पैसे,
किती किती? ऐंशी ऐंशी एक.
पैसा वसूल आहे.
यो घे यायचे पैसे का, पाचशेचे नोट असेल बघ.
मी दोन घेतो.
चला आता बसलोय ब्रेक डान्स मध्ये. हे बघा अजून चालू नाही झाला.
कडी लाव नाही, कडी नाही आहे.
आता वेगळ्या बसलोय आम्ही, बघू शकता. त्याला कडी नव्हती, आता याला कडी आहे वाटतं. कडी होऊन लागली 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 कडी लागली फायनली. बघा कडी लागली. हे बघा बसलोय, आधी आहे बघा.
याच्यान आधी बसलाय आणि त्याच्यान माझ्या आत्याच सपोऱ्या बसलाय.
हे कधी चालू होईल?
हात बीत करा काय कॅमेरन. चॅनल का नाम Karan Patil vlogs, subscribe करो. मेरा पाँच सौ है, ज्यादा नहीं. अभी अभी चालू किया रे, सबस्क्राइब कर दो भाई. चालू होईल थोड्या वेळात.
चला आता थोड्या वेळाने चालू होईल.
आधी
हे चित्र दिसतात ना, हे मी दोन दिवसापूर्वी कॉन्ट्रॅक्ट घेतलेला.
हे बघा, हे चित्र आणि बनवलं हो भागेशने. बघा
मग कसं बनवलं कमेंट करून सांगा.
निसर्ग देखावा, निसर्ग देखावा. माझा मोबाईल ने परेल तर बरं आहे, नाही तर आटपल बाजार सगळा.
लय बेकार चित्र पकडून ठेवा, हे लय बेकार.
बीट पकडायला लागेल.
हे बघ, हे टायमाला फास्ट फिरला पाहिजे. आता आमची पौरी व्हावाची चालू झालेली आहे, पौरी व्हावाची चालू
बघा आता चालू झालेलं आहे आईच्या गावात.
चालू झालेली आहे आणि काय मजा येत आहे व्लॉग मध्ये. आणि मात्र तुमच्या Karan patil vlogs मध्ये स्वागत आहे. आणि आता आम्ही पहिल्याच याच्यात बसलेलो आहोत.
मी पहिल्यांदाच बसलो मित्रांनो, पहिल्यांदाच. एक नंबर.
या चौरी काय आता,
मोबाईल नाही पडला पाहिजे बस, नाही तर आटापल बाजार. आईच्या गावात. बाबा बा पौरी पौरी माझी. मोबाईल ठेवू दे बाबा. बा बेकार मित्रांनो, पुन्हा नाही बसणार. बेकार एक बेकार असं वाटतं का गेलो डायरेक्ट, खपलो डायरेक्ट. लय बेकार असा उतरता हो, लय डेंजर बाबा. बा आता मी नाही मोबाईल ठेवला, मी नाही उरला असता डायरेक्ट.
अरे मोबाईल उरला असता.
पुन्हा बसणार नाही बाबा. सर हे बेकार पौरी झाली, पुन्हा कधी बसणार नाही आयुष्यात. लय बेकार. पहिल्यांदाच बसलेलो, पहिल्यांदाच. आता आकाश पाण्यात जाऊ का? आकाश पाण्यात थोडे वेळाने जाऊ, थांब जरासा, छाती धकधक करायला लागली.
जरा नाही तो बाई येईल.
मोबाईल ठेवला नाही तर पडला असता एक मोबाईल. हे बघा
मजा आली याच्यात. त्याच्याने बघ, त्याच्यान तो एकच करणार काय ठीक आहे.
गेली. आता बोल. आता मित्रांनो तिकीट काढता बघा. क्या बोलतोय सलंबो? क्या सलंबो आहे बघा, वरींचा असते, आम्हाला पण माहित नाही.
याची स्कीम तुम्हाला माहिती नाही. सलंबोशी आम्ही डायरेक्ट आता कोलंबोला चाललेलो आहोत.
कोलंबोला काय आहे तिकीट दाखव.
त्याशी जरा केपीचा काहीतरी लॅपटॉप घ्यायचा आहे याच्यासाठी.
हे बघा तिकीट काढलाय.
यो यो
चला आता आतमध्ये चाललोय आम्ही. हे बघा. ए नक्की काय बोलता याला?
तू बोलला, तुम्हाला बोलत होता.
ए नक्की काय बोलता याला? वरीन चाललोय, वरी नाही रे, काय बोलता याला? मला नाही माहित. सलंबो सलंबो. हे बघा,
चौघ बसूया काम. दोन इथे, दोन तिथे.
हे क्या बोलते उसको?
सलंबो.
सलंबो कोलंबोला डायरेक्ट.
सलंबोशी आम्ही आता कोलंबियाला चाललो.
हे बघा,
काय करतोय?
चल आपण यान बसूया.
ये साईडला बस तू.
अरे
थांब, त्या ह्याला बसतोय मी, तुला भीती वाटत.
आता ते साईडला भागेश बसतोय, या साईडला मी बसतोय.
पेच पिऊन आलोय ना म्हणून मला भीती नाही वाटत.
होडी बघा होडी, ह्यो बघा कसला वाटतं आकाश पालना, खतरनाक.
कोळा सलंबो सलंबो
सलंबो कोलंबो
ए अस्सी रुपये,
मध्ये पौरी झाली माझी. बाबा बा आता मी कधी बसणार?
अस्सी रुपये.
<laughs> बसू आपण.
बसलो तर बसीन ना, आधी विचार करीन र.
दसकार दसकार दसकार
मोबाईल मधूनच ठेवला मित्रांनो, नाही तर एक मोबाईल कपला डायरेक्ट गेला असता कामाशी.
बेकार केपी भाईची पौरी झालती, म्हणजे मी त्याला डायरेक्ट असा धरून ठेवलेला आहे बघ, डायरेक्ट मोबाईल याला अडकून ठेवलेला डायरेक्ट मोबाईल.
बेकार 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 मोबाईल डायरेक्ट किसन ठेवला ना, टोपी उराची डायरेक्ट. नशीब नशीब या कड्या होत्या, नाही तर डायरेक्ट कपलो आम्ही, आटापला असता बाजार आमचा. ना मित्रांनो आता भाग्यश्री तर पॅन्ट फाटलेली आहे, बघू शकता. ही बघा पॅन्ट कशी फाटली,
कधी म्हटली पत्तावर लागला. म्हणजे आम्ही ब्रेक डान्स मध्ये बसलो ना, नाचत होतो ना आम्ही बेकार.
तवाच फाटली. कधी चालू होता चल जाऊन येतो, कटाळा आला मला.
हो या पैसे परत दे कटालाला.
ए भैया पैसे परत दे, चल आमचं चालू घरा आम्ही कटालो. कधी चालू होता? ए भैयाजी बघू शकता आता चालू झालेला आहे, चालू झालेला आहे.
चालू झालेला आहे आता आम्ही.
यान यान पवडी नाही होईल तर बरं आहे.
नको घेते आई, माझा आई ग घरा बंद करतो ना आता आम्ही बंद. लय बेकार पास झाला, डायरेक्ट कोंबडी झालेली आहे.
नाही आता आता नाही, नंतर नंतर नंतर.
या
ये ये ये
या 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 या
मजा रे मजा. उलटी नाही करायला तर बरं आहे. उलटी सुलटी पुलटी
त्यांचा पाकाच्या महिन्याने येईन जत्राला.
महिन्याने होईल मी तुझ्या जत्रेला, आईचे
आमच्या गावदेवी आईचे कारले गाव
कारले डोंगराला.
कारले डोंगराला.
आटापला बाजार, चला पैसा कापला आपला, चला आता घरा.
कोत
हे बघा पब्लिक बघा.
कोतला निघता निघता वाचला मित्रांनो, कोतलाच निघला असता.
याच्या दौरा काही वाटला नाही. आता बघू आता खाली उतरल्यावर समजेल आता कशी चक्कर आली कशी नाही समजेल. गाड्या बिड्या खोलताव
दरवाजाच्या कड्या कधी खोलल्या नसतील.
बाबा बा अटकलो आपण. आधी बाय खोली चल.
रस्त्यावर बसलो असतो बरं झालं असतं का?
ए कडी खोल कडी खोल.
काही नाही मजा नाही, काही नाही मजा नाही.
त्यापेक्षा रस्त्यावर बसलो असतो तर बरं वाटलं असतं.
रस्त्यावर धावलो असतो, गाडीवर मजा येते, गाडीवर मजा येते, गाडीवर.
ए चक्कर आली का काय म्हणा आईच्या गावात.
काय चक्कर आलेले आहे मित्रांनो. आता खूप मजा केली. कोतला निघा तर बाकी राहता फक्त
यान बसायचा काय
यान बसत.
आगकडे आहे. ए चल यान बसू भागेश. ए बाबू यान बसायला लागल.
ट्रेन ए बाबू, ट्रेन काय जाणार आहे?
कुर्ला कुर्ला तीस रुपये.
बाबू बाबू बसलाय बघा एकटाच. बा बाबूच्या सोबतीला कोण नाही बसला. ए बाबू हात कर, हात कर, ए बाबू हात कर, हात कर. बाबू लाजतय.
अरे आम्हाला याला याला बसायचं आहे, बसायचं आहे. पन्नास रुपये बसता.
जा बस जा, आधी जा बस. चाळीस घेईल जा, चाळीस घेईल, चाळीस घेईल जा तुझं बारका बऱ्या.
हा? अठरा वर्ष पूर्ण नाही आले अजून, चाळीस.
मी बसलो सुरपून चक्कर आली म्हणा. चला या यान दाखवते बघा तुम्हाला.
यान मनावर बसायचा.
वरे येतो वरे या.
हे नौकार लागली, नौकार
ए नेवाचे काय घरा.
नौकार मोरा करंदा सगळ्या लागल्या. चलो चलो चलो. अरे मी चालवून
ए याला बसव का? अरे बारका पोरे येतो, मोठा दिसते पण तो बारका.
तो मोठा दिसतोय पण बारका आहे.
याला बसव चल. किती तिकीट आहे? तिकीट किती आहे? पन्नास. म्हणजे साठ देईल. याला बसव.
ए,
आम्हाला आम्हाला पाचशे बोलते, पाचशे बोलते, तर घेईल बोलत. चलो तीस रुपये, तीस रुपये, पचास नाही तीस, चाळीस आहे चाळीस. बसायची इच्छा झाली पण ते घेत नाही आपल्याला. हा बघा देवीचा मंदिर आहे, मस्त वाटते बघा. काय खतरनाक केलंय बघा. या साईडला बघा गर्दी आहे, खूप गर्दी आहे. तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, सब तीस रुपया, सब तीस रुपये.
ए लड्डू
देखो सब तीस रुपये सब. हे भागेश मला चावा घ्यायचा आहे डंपर.
बघू चल मग
चावा डंपर, जीप गाडी, थार थार घ्यायचे थार.
म्हणजे काय जीप गाडी घेऊ
काय भेटेल?
ते युवान घेशील का नाही मग?
युवान बघू आता इथं असला तर घेऊ.
दस रुपए का पीस बीड़ी, दस रुपए का पीस बीड़ी.
आता जत्रेसोबत मित्र भेटलाय. हा बघा, रानसेचा आहे मित्र, त्याने फोन केलता. कुठं आज बोलतो? एकटा झालास का? एकटा झाला तो भाई, त्याची मावशीच आहे इथं nhava गावान. ए काय आलास?
जीव देतोय
जीव देवाला चाललाय बघा पटरीवर. हे थार आहे बघ तिथं भाग्येश, थार आहे थार. थारचा राऊंड इचर गतीला आहे.
दादा, तुम्ही जीव देताय, पटरीवर जीव देताय.
शॉक लगता है ना इधर?
हाँ
शॉक लगता है ना इसमें?
हाँ, घ्या टोमॅटो झाला.
मॅच बघते मॅच भाई.
ड्रीम इलेव्हन लावलंच का नाही?
कौन सी टीम है तेरी?
यमाय यमाय
मुंबई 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 मुंबई.
मुंबई होता काय तो
यो कयाव कयाव नसते कयाव. ए दांडू घेतो. गाणे लावलं नाही खरं, पण कॉपीराईट आली नाही पाहिजे. शंभर टक्के कॉपीराईट येईल असं मला वाटतंय. थंबनेलला थंबनेल लावलं. घे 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 घे. ट्रेन आली बघा, लोकल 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 आली बघा, लोकल.
ए C S T
C S T C S T C S T.
निघतंय.
ये साईडला दुबई आहे ना.
ये साईडला दुबई आहे, नाही तर घनसोली आहे.
एकदा गेल तू र, ते बोलता तुमची होडी बोलता जाणार नाही, होडी बोलता बारकी आहे. ते बोलता रिटर्न जा बोलता, मग रिटर्न आलो. पगोल्या पण नेते सोबत मग खरंच.
आयला मेगा गती पन्नास नेतात काय?
म्हणून तुला जाऊ दे तुला माझे मुलं माझे मी ना त्यांना सांगायला बरं याला जाऊ नका देऊ.
बाबा कंचा तू
मी अलिबागचे आलो आता, म्हणजे चार पाच दिवस झाले जत्रेला आलो इथं, बरं आता जत्रा बघायला भेटल तुम्ही बघा जत्रा.
अलिबागची जत्रेला आहे बघा.
अरे पहिलेच दिवशी आला आई ते म्हणा बोलता पगोल्या कशा असतात तुमच्या त्या बघायच्या. मग याला नेला पगोल्या ना,
पगोल्यानं आलास ना आमच्या सोबत, कसल्या चिंबोरा लागतील काय रे?
त्या सुक पगोल्या टाकल्या, उंदराही घास खाल्ला पण काय पाणी नाही भरला. काय बोलशील?
तुझी तुझी वाटली मेला
जादू बघा जादू मित्रांनो, काहीतरी टांगलाय बघा इथं. बघलाव जादू,
याला मी वश मध्ये करते बघा.
जादू करते बघा आता.
हो
आता इथं माणूस तयार होईल बघा. हे बघा झाला. <laughs> आता आलोय न्हाव्याच्या ग्राउंड मध्ये आलोय. तर यांचा काय चाललंय बघूया आता. काय रान्ना आहेत का काय आहेत?
यो रान्नू आहे रे, रान्नू.
रान्ना आहेत वाटतं. तो बघ चरला, माकड चरला बघा.
व्हिडिओ नको करू
ह्यो बघा, व्हिडिओ नको काय, व्हिडिओ माकड ना, व्हिडिओ नको करू.
बघली तर वाट लागतील.
हे बघा चोर बघा चोर.
हा मी तरी
कोण नावा नावा गावांचा कोण बघत असेल ना बघा चोर.
ए कपडा मागती ना लवू लू.
उर उरणशी आलाय, उरणशी चोर बघा.
पाठीमाग मोबाईल असा खेळतोय ना पाठीमाग.
आता भागेश पंखा घेते बघा. काय घेतं? पंखा घेत.
अरे म्हणा असा खेळताना पाठीमाग थोडी हवा लागली का लॅग नाही होय मोबाईल खेळताना.
पबजी गेला पंखा पाहिजे, पबजी गेला.
कैसा है ये?
अडीचशे
वीस रुपयाला.
थांब हवा. अरे आधीच चार्जिंग खपली ती.
अरे बाबा ठेव.
बटन काय आहे? बटन काय याचा? यो यो
अरे नाही पलव तुझा.
<laughs> बागेच पिसाला. चल तर चला मित्रांनो, चाललोय आता घरी. आता झाला आमचा फिरू फिरून वगैरे झालेला आहे सर्व. चाललो घरी आता. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कोण जर नवीन असेल ना चॅनलला तर आप- नक्की सबस्क्राईब करा. चला अशा भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.